नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असणार. मी अपडेट घेऊन आलेलो आहे ती म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव, आपला सर्वांचा लाडका रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरबद्दल. बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल? काहींचे अपडेट पडलेले आहेत की बकासूर उद्या आदतच्या मैदानात असेल, हे खरं आहे का? नक्की कोणतं मैदान आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. बकासूरचं मागचं मैदान म्हणजे माळशिरसचं आदत हिंदकेसरी आणि ओपन हिंदकेसरी. लगातार 2 दिवस आपल्याला मैदान दिसला. ओपनच्या मैदानात सेमीला हार झाली आणि आदतच्या मैदानात गटाला हार झाली. पण त्याच्या आधी 11 जुलैला 1 नंबरचा मानकरी आपला बकासूर झाला होता. चांगल्या रीतीने तेव्हा कमबॅक केला होता. कमबॅकसाठी फेमस आहे आपला बकासूर. आता हे मागचे 2 पराभव वगळता नक्कीच कमबॅक करू शकतोय, पण कोणत्या मैदानात? तर भावांनो, आता जे मैदान आहे उद्याचंच मैदान आहे. उद्या आदत देखील आहे, ओपन आहे, पण ओपन की आदत? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार वार रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. मैदानाचं ठिकाण मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणाऱ्या प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 81, तृतीय 61, चतुर्थ 41, पंचम 21 अशी बक्षिसं आहेत. पण हे ओपनचं मैदान असल्यामुळे उद्या आपल्याला बकासूर मौजे मोरगाव मैदानामध्ये 100% पलताना दिसेल. पैरा देखील चांगलाच केलेला आहे. अजूनपर्यंत मला पैरा माहिती नाही. पैरा जसा माहिती पडेल तशी मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल खास तुमच्यासाठी. पण एवढी अपडेट नक्की काहींच्या अपडेट पडल्या होत्या की बकासूर उद्या आदतला असेल, पण भावांनो आदतला नाही. उद्या आदत देखील मैदान आहे, ओपन देखील. पण ओपनच्या मैदानात आपल्याला बकासूर मौजे मोरगावला 100% पलताना दिसेल. तर असं बकासूरला, आपल्या लाडक्या देवाला शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. धन्यवाद.